नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी काही दिवसापूर्वी संपन्न झालेल्या आहेत. हे होत असताना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी मात्र ठप्प झालेल्या आहेत. एकीकडे माढा लोकसभा मतदारसंघामधून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार झालेले धैर्यशील मोहिते पाटील, त्याचबरोबर या मतदारसंघांतर्गत असलेल्या फलटण तालुक्यात मात्र राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे काम जवळपास पूर्णतः ठप्प झालेले आहे. या ठिकाणी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष, त्याचबरोबर विविध पदाधिकाऱ्यांच्या निवडी पूर्ण झाल्या आणि त्यांनी आपले कामही सुरू केले आहे. नुकतेच त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी फलटण येथील डीएड चौकामध्ये राष्ट्रवादी सदस्य नोंदणी सुरू केलेली आहे. 10,000 सदस्य नोंदणीचं उद्दिष्ट त्यांनी ठेवलेलं आहे. मात्र याच अगोदरची असलेली राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष मात्र सध्या फलटण तालुक्यातील पदाधिकाऱ्यांच्या निवडी मात्र थांबलेल्या आहेत. याकडे पूर्णतः डोळेझाक झालेले आहे. फलटण तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस मोठा होता, बळकट होता. मात्र ज्यावेळेस राजे गटाने या पक्षामधून प्रवेश केला होता, त्यावेळेस मात्र या पक्षाची मोठी वाताहत झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून या ठिकाणी राजेगट हा अनेक दिवसांपासून कार्यरत होता. यामधील फक्त श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे राष्ट्रवादी पक्षात राहिले होते, तर राजे गटातून या ठिकाणी माजी आमदार दीपकराव चव्हाण, त्याचबरोबर श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी शरदचंद्र पवार यांच्या पक्षामध्ये त्या ठिकाणी प्रवेश केला होता. मात्र हे सर्व होत असताना त्या ठिकाणी जे काही निवडी झाल्यानंतरच्या त्या राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या निवडी झाल्या. हे सर्व होत असताना सध्या फलटण तालुक्यातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये कोणत्याही सध्या निवडी नाहीत आणि पूर्णतः काम ठप्प झालेले आहेत. जेमतेम सातारा जिल्हा प्रवक्ते शंभूराज खलाटे पाटील हेच फक्त सध्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते म्हणून कार्यरत आहेत. तर यापूर्वी फलटण तालुका अध्यक्ष महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षपदी प्रतिभाताई चेतन शिंदे यांची निवड करण्यात आली होती. मात्र त्यांनी काही दिवसापूर्वी राष्ट्रवादी अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला. फलटण तालुक्यामध्ये सध्या तरी नंदकुमार मोरे यांच्या व्यतिरिक्त इतर कार्यकारिणी मात्र पूर्णतः अपूर्ण आहे. आणि आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून फलटण तालुक्यातील पदाधिकाऱ्यांच्या निवडी कधी होणार याकडे लक्ष लागून राहिले आहे. फलटण तालुक्याचा जर विचार केला तर फलटण तालुक्यामध्ये राजेगट आता स्वातंत्र्य अस्तित्व आपले आजमावत असताना दुसरीकडे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आपल्या पक्षाचे मजबूत संघटन करत आहेत. आणि तिसरीकडे फलटण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांच्या पक्षाचे तालुका अध्यक्ष शिवरूपराजे खर्डेकर, श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर हेही आपला पक्ष हळूहळू का होईना पण आता मजबूत करत चालले आहेत. त्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी या ठिकाणी पूर्ण केल्या आहेत. जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सोळसकर यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि खासदार नितीन काका पाटील यांच्या उपस्थितीमध्ये सभासद नोंदणी त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर काही पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रही दिलेले असताना गेल्या अनेक वर्षांपासून फलटण तालुक्यामध्ये कार्यरत असलेला राष्ट्रवादी पक्ष आणि फलटण तालुक्यामध्ये हजारो कार्यकर्ते हे देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्यावरती प्रेम करणारे आहेत. मात्र सध्या फलटण तालुक्यामध्ये शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाला मात्र सध्या तरी पूर्णपणे कामकाज ठप्प झालेले आहे. या पक्षामध्ये कोण कार्यरत आहेत, त्याचबरोबर कोण कोण पदाधिकारी आहेत, काय निवडी होणार आहेत याबाबत कोणीही सांगायला या ठिकाणी तयार नाही. आता आगामी काळामध्ये शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षामधून पदाधिकाऱ्यांच्या निवडी होणार का आणि यामध्ये कोण कोणाच्या गळ्यात या पदाधिकाऱ्यांच्या माळा पडणार याकडे आम्ही लक्ष ठेवून आहे. फलटण तालुक्यामध्ये प्रत्येक पक्ष आपली ताकद वाढवण्यासाठी आक्रमक झालेला आहे. सर्वजण आपली आपली ताकद वाढवत असताना आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष या ठिकाणी ॲक्टिव्ह मोडवरती येणार का हे आता पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, फलटण तालुक्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये कोण कोण इच्छुक आहे, त्याचबरोबर कोणकोणत्या पदावरती कोणाची निवड व्हावी याबाबत जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.